मुलाचे आई आणि मुलीच्या आई वडील त्यांनी कृपया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो पुष्प करायची

सीमा आणि मुलगा साक्षगंध हा सोहळा आपण इथे साजरा करतो सर्वप्रथम या कार्यक्रमाची सुरुवात आपण चरण पंचशिल करणार आहोत मी दोघांना विनंती करते की त्यांनी हात जोडून घ्यायचे आणि माझ्या मागे इन्शुरन्स थँक्यू दे हतु समा सम्बुधस्स नमो तस्य भगवतो अर्हतु सम सम्बुधः बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घं शरणं गच्छामि द्वितीयं बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयं विधम्मं शरणं गच्छामि द्वितीयं पिसंघं शरणं गच्छामि तृतीयं बुद्धं शरणं गच्छामि तृतीयं विधम्मं शरणं गच्छामि

कामे सुमिच्छाचार वीरमणि सिक्का पदं समानामि नी कायवाचमनानी बेबीचार करणार नाही या शिक्षामधला ग्रहण कर बुसावाद वीरमणि सिक्खा पदं समाकियामि मी।, मी काया वाचा मनाने, काया वाचा मनाने। खोटे बोलणार नाही।, नाही या शिक्षा पडाला ग्रहण करती का सुरा मीरय मच्च पमाद काणा वीरमनी सिक्खा पदं समादियामि ई काय वाचा मनानी नशा घेणाऱ्या मादक पदार्थांपासून अलिप्त राहण्यास प्रतिज्ञा ग्रहण करती साधू साधू साध बुद्ध पूजा नियत आपण धरत होत न्न गन्धगुरोपेतम् एतं कुसुमसन्ती पूजयामि मुरिसीपादसरु पूजे सुगन्धिनागन्धेण पूजयामि तथागतं गणसारप्रीतेन गीतेन तमतञ्चिलाकदीपसम्बुद्धं पूजयामि तमूलु भूतङ्गं मञ्चसङ्गं सुगततनुभवा घात बोधातुः लङ्कायजम्बुरीते तिरसपुरवरे नागलोके सूत्रे से बुद्धसबिन्दे सकलदसदिशे केशलोमादि धातुवन्ति सवेपि बुद्धं रसबलतबुजं को हि चैत्रयं नमः वंदा विजयतियं सक सबठाणि सुप्रतीता शारीरिक धातु महाबोधि बुद्धरूपं सकयं सङ्मुले लिसिन्लो वा सबपारी विजयं सका पतो सब्वयुतं वन्दे गोरी पादकोधी लोकनात पूजिता अहती नमस्ता गोधी नमस्तुते नमस्त गोविरामस्तोरामस्तिरत्नवन इति सो भगवारहं समासं भूतु वीचाचरणसम्पन्नु सुगतो लोकविनु अनुत्तरो हुरिसदं मसारथी सेवमनुस्थानं बुद्धो भगवा स्वाखातो ी पुरिसयुगानि अठपुरिसपुकला एष भगवतो सा आहुणेयो पाहुणेयो दक्षिणेयो अनुत्तरं अणुत्तरं पुयङ्कृतं संगं सङ्गं जीवितपर्यन्तं शरणं गच्छा बहुदेवा मनुस्साथ मङ्गलानि अचिन्तयु आखङ्कमाणा सुनम् ध्रुरी मङ्गलूतम् असेवनासवाला पण्डिता च सुशिक्षितु सुभासिता वाचा एतं मङ्गल माता पितुः पठाण उत्तरारसङ्गो अनाकुलासकं मन्ता एतं मङ्गलूत्रम् दानं च धर्यास यातकानञ्च सङ्गः अनवज्जानि कर्माणि एतं मङ्गलम् आरतिविरति पापा मज्जपाणासो अपमादोसधं मे तु एतम् नारवो च निवातो सन्तुटीतकथयुता कालेन धम सवनम् एतं मङ्गलम् हन्ती च सोवचस्तता समणानन्ददस्तनम् कालेन धं सा कक्षा एतं मङ्गल उत्तमं तपोतब्रह्मचर्यास अर्यसच्चाणदस्तन निर्वाणसच्चिकिर्यास एतं मङ्गल उत्तम कुठसलोकधम्मे चित्तं अशोकं निरजं क्षेमम् एतं मङ्गलम् एतादृशाणि तत्त्वानं सपथं पराजिता सभक्तसोऽपि गच्छन्ति तं ते सन् मङ्गल आरहोद पत्ता च निदुखा वय पत्ता शोक पत्ता च संपदं पुण्य संपदं सम्पत्ति सिद्धिया आनन्दन्तं सद्धाय शीलं रत्तं देवता भावना वीरता हुंतु गच्छन्तु देवता गता

ीयतम् अनुमोदित्वा चिरं रक्षन्तु त्वं परति सपपाकरण कुशलसम् उपसंपदा सचित्त परियोतपणम् एतं बुद्धानशासनेषु चरितं लतम् चरितं चणि धम्मचारी सुखं सेति अस्मी लोके परं मिच नतावता धम्मधरो यावता बंभासति योत्तापंपी सुत्वानं धम्मं काय नपसति वे भङ्गरु ओति यो धं न पमज्जति नमो बुद्धाय नमो धम्माय नमो संघाय साधु साधु साधुमालाच अर्थ आपण माहिती मिळेल

जो थोडक्यात बोलून धर्मातील प्रत्यक्ष अनुभव घेतो धर्माची पदवी एंटर करीत नाही तोच खरा धर्मदल होय मी दुसऱ्या दुण दुण कोणाचेही अनुसरण करणार नाही फक्त बुद्ध धर्म आणि संघ हो या तीन गुण रत्नांचे अनुसरण करेल या सत्य बोलनाने माझे तसेच सर्वांचे मंगल हो कल्याण हो।

कि जेव्हा आपण आपलं आयुष्य ज्या व्यक्तीशी घालवणार आहोत त्या व्यक्तीशी आपल्याला जळवून घ्यायचं आहे त्याचा स्वभाव कसा आहे तिचा स्वभाव कसा आहे त्या विवा दिलेला का कालावधी आपल्याला त्या कालावधीमध्ये एकमेकांना समजून घ्यायचं आहे आपली कर्तव्य काय आहे आपल्या जबाबदाऱ्या काय आहेत आणि आपण कोणत्या पद्धतीने आपल्याला आपल्या सगळ्या गोष्टी करावायच्या आहेत दोन्ही मुळांचा कसा आदर करायचा आहे दोन्हीही स्कूल जे आहेत ते उत्तर उत्तर प्रगतीशील कसे राहतील ज्याकरिता आपण एकमेकांची निवड केलेली आहे आणि ती निवड केल्यानंतर तो जो लग्ना लग्ना येईपर्यंतचा म्हणजे जेव्हा विवाह होईल तोपर्यंत जो कालावधी आहे तेवढ्या कालावधीमध्ये दोघांना एकमेकांचा अभ्यास करून हे निर्णय घ्यायचे आहे तर हे दोघांच्या आई वडिलांच्या मतांनी आणि मुला मुलींच्या एकमेकांच्या विचारांनीच हा सोहळा इथे संपन्न झालेला आहे कोणी यांना जबरदस्ती केलेली नाही आणि जी जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे की योग्य रीतीने पार पाडण्यासाठी त्यांना हे बंधन किंवा हे जे सुरस्कार आवश्यक आहे आणि म्हणून त्यांनी ही धुळ्या आपल्या हातात घेतलेली आहे अशा राऊत सहारे आणि रेणाम परिवार हे दोन्ही कुटुंब एकत्रित आलेले आहेत दोन्ही कुटुंबाचे नातेवाईक इथे एकत्रित आलेले आहेत हा परिवार आपला वाढलेला आहे आणि या परिवारामध्ये हो अनेक लोक जेव्हा आलेले आहेत एकत्रित बुद्ध म्हणतात की संग्रह हो। म्हणजे नातेवाईकांचा संग्रह असणे एकमेकांप्रती मैत्रीभाव असणे हे अतिशय गरजेचं आहे आणि म्हणून कम्माचे संस्कार ज्या मुला मुलींमध्ये असतात ते योग्य आपल्या कुटुंबाचा सांभाळ करतात आपल्या येणाऱ्या सांभाळ सांभाळ करतात आणि म्हणून एका विचाराने ते एकत्रित आलेले आहेत तर आज त्यांना या साक्षबंगाच्या निमित्ताने मी नि दोघांना मंगल कामना देते त्यांच्या कुटुंबियांना मंगल कामना देते आणि दोघांनी आपल्या आई वडिलांचा आशीर्वाद घ्यावा अशी मी त्यांना विनंती करते पुष्पती हा साक्षगंध सभाग इथे आपण संपन्न केलेला आहे त्यानंतर दोन्ही लोक एकमेकांना रिंग काढून देणार आहेत

आणि हे अह अध्यक्ष महोदय देवीला आवाज द्या हां दूता दूता आता अह तरी माफ करा कुठल्या कोणत्या एरियाने आता सगळ्यांना इंग्रजीमध्ये आता